गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉग मध्ये. तर आम्ही चाललेलो आहोत कुठे बाई?
मिनी ब्लॉग
रेवदंडा किंवा अलिबाग कुठे तरी जवळ.
कुठे?
रेवदंडा.
रेवदंडा नाही तर अलिबागला जाऊ. आता बघूया कुठे जायचं, अजून प्लॅन फिक्स नाही.
आमची गाडी जाईल तिथं.
गाडी जाईल तिथे जाऊ आम्ही. आता बघू कसा काय आहे तो पुढे, तर तुम्हाला दाखवतो. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि असंच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल मजेने भरलेला भरलेला अरे भरलेला. तर बघा, कंटिन्यू. आप कैसे हो?
बस आपकी दुआ है.
अरे बाप रे, मेरी दुआ लगी. अरे बाप रे बाप, डेंजर काम है रे ये. <laughs> अरे भाव गादी निघली. मला बोलतो आपकी दुआ है बोलते, क्या बोला तर काय बोलू गाईस. भावांनो, इथं काही समजा नाही काय चालू आहे. पटकन पुणा बोलता तर पटकन गोवा बोलता, पटकन अलिबाग बोलता, कुठं चाललं त्याचं आमचा कसा काय होता? गोवा गोवा नाही का? ठीक आहे मग दुबई. ओके.
बाया आला का थायलंडची?
नाही आधी.
कोण थायलंडला गेलाय?
बाया.
बाया.
बाया मग गेले की बाबा ना ते का?
नाईट नाईट काय?
Night?
Night street.
नाही?
Night street.
Night street.
Famous आहे.
काय बोला, डेंजर डेंजर नाव ऐकायला येतं, नाईट स्ट्रीट.
रात्री.
रात्रीचा रस्ता. इथे चॉकलेट खाऊन दिवस चालले.
दादा, आवाज कर.
बाबांनो, काय बोलू, इकडे बघा, लाईव्ह बाबा येणंच आहे. चले घूमने के लिए और ते हम आए लाईव्ह. आज पत्ता नाही कुठं आहो. अलिबागला वाटतं जायचा प्लॅन आहे का रेवदंडा, आता बघू.
जाऊ.
काय जाऊ जाऊ कुठेतरी.
जाऊ.
नाही तर टाइमपास फिरत बसू दिवसभर. कामाचा धंदा नाही, आम्ही बेरोजगार माणसं आहोत. मतलब नाही हा, नाही तो विचार करशील. तर चला, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, भेटू. आता पोचलो अलिबागला, म्हणजे पोचलो ना, अजून पोचायचा राहिलाय. आता चाललाय की तशी कोलिंबाय ती युट्यूबवर काय, आता मला नाही आठवण तिचं नाव. कोण?
इन्फ्लुएन्सर.
कोण कोण कोण?
इन्फ्लुएन्सर.
कसली रील स्टार आहे का? असं आहे का विषय? आता बघू आम्ही देवदंडा जावाचा का आपला अलिबाग का ना गाव, अजून फिक्स नाही. इथं 5-5 मिनिटात प्लॅन कॅन्सल होतोय.
खावा का ना खावा, मना.
त्यांना नलिनी ताईचं या गावाचं आहे जेवायला. म्हणजे कसं आहे त्यांचे ते तुम्ही बघले रील्स विल्स त्यांच्या, ते जेवायला बनवतात ते. तर त्यावेळी आता हॉटेल टाकला म्हणजे त्यांचा कॉलिन बाय.
बकऱ्याची नली खायची, बकऱ्याची नली.
तर जातात आयुष्याने बघू आता. जर जावाचं म्हणजे अजून प्लॅन फिक्स नाही, 5-5 मिनिटाला इथं प्लॅन कॅन्सल होतोय. आता बघू कसं काय होतंय. तर
नलिनी काकू
काय बाई
तुला तुला तू बरोबर.
काय यार, ओके. तर बघूया ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर गाईज फायनल फिक्स झाला. तर नलिनी काकूची इथेशी जावाचं म्हणजे, तर आता बघूया तिथे जाऊन काय खावाचा बिवाचा, तर बघूया तिथेच गेले. तर गाईज पोचलेलो इथेशी. इकडं ट्रॅफिक बघा बा, ठीक आहे. बस मुलं किती आले म्हणजे काय बोलशील. तर आता पोचलो न चाललो ना आता आतमध्ये. तर बघूया आता आतमध्ये कसा काय आहे. तर बघू शकता इथेशी मस्त असे या केलेले आहे. तर चला, तर बाबांना मेन्यू बघू शकता तुम्हाला कसं आहे, जसं तुम्हाला वाटत असं या आल्यानंतर तुम्ही बघू शकता म्हणजे कसा कसा इथले प्राइसेस आहेत. कोणी दाखवलं नसेल पण मी दाखवत आहे. आणि इथं आम्ही आलो ना सगळे, आणि गर्दी तर आहे जास्त तर नाही दिसत पण आहे गर्दी ठीकठाक. न तसं आज रविवार बोलल्यावर खूप गर्दी पाहिजे होती. तर भावानं मी मागवलेली चिकन थाली, तर बघू शकता हो किती भारी असे आले. तर आपल्याला चिकन थालीमध्ये मिळतो काय काय आहे रे चिकन थालीमध्ये काय माहीत <laughs> बघा. तर इथे आम्हाला दिसले आहेत नलिनी काकू, बघू शकतात. इथे भेटलेले आपल्याला कोलिंबाई. तर आता निघलो ना आम्ही जावायला. तर आता जाऊ रेवदंडावर. तर आता बघू तिथे जाऊन लोकेशन बघायचे आहेत प्री वेडिंगसाठी. तर बघू ना मग भेटू ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आलो ना बसलो गाडीन, आता निघू थोड्या वेळानं. आता दादा हो थांबलो, दादा आल्यावर लगेच निघू, मग ते लोकेशनवर जाऊ ना बघू कशी लोकेशन आहे, मग पुढे बघू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चाललेलो रोवे दांडाला. तर पटकन एक मंदिर दिसला मध्ये, तर तुम्हाला दाखवतो. मस्त एकदम सुंदर असं मंदिर आहे आणि जुने कलाकृती आहेत, तुम्हाला दाखवतो. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. तर आलतेलो मस्त बाय बरं वाटलं आहे. पाठीमागे तला आहे आणि एकदम शांत अशी प्लेस आहे. तर कधी आले विले तुम्ही रोवे साईडला म्हणजे रोवे दांड्या साईडला, तर एकदा तुम्हाला हा रस्त्यात मिळेल रामेश्वर मंदिर. तर भेट देऊ शकता तुम्ही, खूप सुंदर असं आहे. तुम्हाला पूर्ण दाखवतो व्ह्यू.
तर फायनली आता पोचलो बीचवर. तर चाललो रे कुठला रे रेवा दांडा काहीतरी नावाचे मला नाही आता आठवण राहतो. रेव रेव दंडा काय नाव आहे ती बीचची उच्ची कोणी ठेवली काय माहीत. तर पोचलोय बघा. निसा रेगिस्तानमध्ये आल्यासारखं वाटतंय. तर बघू तिथं या आहे. नाही नाही तो किल्ला नाही, नाही किल्ला, किल्ला तिथं नसेल, किल्ला इकडे काहीतरी आहे. नाही रे किल्ला ते साईडला आहे, मला माहित आहे ना. तर मग त्याच सांगते की किल्ला इकडे येईल. तर पोचलो फायनली. आता बघूया. बाई सांगतोय किल्ला बोलतो ते साईडला असेल, मी सांगते नाही बरं. तर चाललो बघतो त्यांचा काय विचार आहे, फोटोशूट करायचा आहे का नाही प्री वेडिंगसाठी. फायनली म्हणजे लोकेशन शोधता हो, बघू कसा काय त्या. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढे काय होतं तर बघू. तर तिथे काही लोकेशन भेटत नव्हती, तर दुसऱ्या ठिकाणी आलो, म्हणजे किल्ला इकडे आलो.
Pre wedding shoot location.
करणने मला Blog मध्येच घेतली नाही, मला ब्लॉग मध्ये नाही घेतली.
काय झाला तर ब्लॉगमध्ये घालतो जास्त तुझ्याला आलोच नाही तर कशी.
काय बोला?
काय नाही काय नाही काय नाही, अशीच मस्ती केली काहीच.
जेवण
तर ती म्हणजे ब्लॉगमध्ये आला ती कशी ते त्यांचे ते व्हिडिओ काढत होते ना रील्स वील्स, तर त्यामुळे तिला जास्त घ्यायला भेटला नाही.
जेवण रील्स बनायला लागतात ना मला. बघत बघत बोल त्याच्यात.
तुम्ही बघितलं तुम्ही फॉलो करा.
हा,
तसं मी वाटलं तर काय
डिस्क्रिप्शन
डिस्क्रिप्शन मध्ये आमच्या चॅनलची म्हणजे अकाउंटची लिंक दे.
लिंक देईल. तर तुम्हाला आता पुढचं दाखवत आहे.
Oh my god, oh my god. So guys, तुम्हाला मी आता सांगते, हा आहे ना अजिबात फोटो काढत नाही आणि त्याला आता काय झालं काय माहिती, नुसतं फोटो काढायला लावतोय आम्हाला, म्हणजे समजून
<laughs> प्यार का मामला है. तर तुम्हाला दाखवत आता पण कॅमेराशी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू. काय बोलाय भाईला नुसतं फोटोशूट करायला आलाय आज. तर आले किल्ल्यावर आलो, चार साईडला तोफाच तोफा आहेत बघू शकता. इथे काय लिहिलं आहे, हो कृपया तोफांवर बसू नये. तर बघू शकता. तर भाई काय आज ऐकत नाही. बघू आता प्री वेडिंगसाठी लोकेशन बघले, जर वाटली चांगली तर मग इथेच या करतील. क्या ब्रदर लोकेशन कैसी है?
ठीक है, प्री वेडिंग के लिए इधर ही आना पड़ेगा.
<laughs> तर ब्रदरचीच प्री वेडिंग शूटिंग करायची आहे, तर लोकेशन बघता. तर चला आतमध्ये पण जाऊन जर बघूया असं आहे.
ए, द्रोणागिरी पण असंच आहे. द्रोणागिरी फोर्ट पण असंच आहे. उरणचा. तर तेवढा तो जास्त त्याच्याला क्लीन आहे.
कुत्रा शेट झोपलं. या साईडला खूप नारळाची झाडं आहेत. बाहेर सौर्या मारते इथं. तर काय जास्त मोठा वाटतं किल्ला नाही, बारकाच किल्ला वाटतोय. भाई लोकेशन बघायला आला एका शूट फोटो शूट करायला त्याच समजा नाही.
हातांशी.
इथं आलो टाइमपास करत करत तर पटकन या दिसलाय. हे बघा आता काय लिहिलं त्याच्यावर काही समजा नाही, त्यांची भाषा लिहिली आहे. आणि या साईडला पण तसंच एक आहे. तर बघा आता काय लिहिलं याच्यावर काय समजा नाही. तर हा किल्ला नाही बोलतं, व्हाईट हाऊस होता पहिले, तसं बोलतं काहीतरी आहे असं, म्हणजे दादाला मी विचारलं त्यांनी सांगला. आता काय माहित नाही की किल्ला आहे का काय ते सांगू नाही आपण शकत. तर हर्षी तशी काय फोटोशूट यांचा संपन्न नाही, काय ढाललो मी तशी. हे बघा गाईज खूप फिरलो फिरलो, तर आता चाललो घरी. तर मी इथेच आता ब्लॉग एंड करत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर टाटा बाय बाय.